अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या व्हिडिओचा विषय आहे अक्षय तृतीया. तर उद्या आहे अक्षय तृतीया. तर सर्व महिलांनी आपापल्या घरात अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत, काय काय सेवा करायच्या आहेत, तर त्या आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बघा, अक्षय तृतीया या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, जे काही दानधर्म करतो, ते आपल्यासोबत चिरकाल टिकून राहतं. कोणत्याही तुम्ही ज्या काही सेवा करता, जे दान धर्म म्हणा, ज्या काही आपण करतो अक्षय तृतीया दिवशी, तर ते कायमस्वरूपी आपल्यासोबत राहतं. तर अशा कोणत्या कोणत्या सेवा आहेत तर त्या आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, उद्या अक्षय तृतीया आहे. तर सगळ्यात आधी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तर बघा, सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याच्या जो ता पितळचा तांब्या असतो तर त्याच्यात आपल्याला पाणी सूर्यदेवाला दाखवायचं आहे. तर ते पाणी दाखवताना खाली एखादं भांडं ठेवायचं, जेणेकरून ते पाणी खाली सांडणार नाही. आणि ते अर्घ्य दिलेलं पाणी जे आहे ते आपल्याला तुळशीला सोडून इतर कोणत्याही झाडाला त्या दिवशी घालायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर ते पाणी बकेटामध्ये पडल्यास ते पाणी आपल्याला तुळशीशिवाय इतर कोणत्याही झाडाला टाकायचं आहे. नंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे स्वच्छ. नंतर घरातली फरशी आपल्याला गोमूत्र, लिंबू, मोठं मी खडे मीठ आणि आणि हां गोमूत्र, लिंबू आणि खडे मीठ आणि हळद या चार वस्तू टाकून आपल्याला आपली फरशी पुसून घ्यायची आहे. नंतर फरशी पूर्ण पुसल्यानंतर आपला मुख्य दरवाजा पुसून घेतल्यानंतर त्याला उंबऱ्याला आपल्याला छानसं असं हळदीचं लेपन करायचं आहे. तर हळदीमध्ये थोडं गोमूत्र मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्याची पूजा करायची आहे. स्वस्तिक दरवाजावर, मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायची आहे. शुभ लाभ काढून आपल्याला मुख्य दरवाजासमोर रांगोळ काढून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर नंतर आपल्याला बघा, कोणतीही सेवा करायच्या आधी आपल्याला पितरांची पण सेवा करायची आहे. तर या दिवशी पितरांची ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. तर पितरांची सेवा करताना आपल्याला पितृस्तुती स्तोत्र आपल्याला म्हणायचा आहे. नंतर पितृस्तुती स्तोत्र आपल्याला म्हणायचं झाल्यानंतर आपण नंतर देवघरात जाऊन पूजा करायला सुरुवात करायची आहे. तर बघा, देवपूजा तर आपण दररोज करतो, देव पाण्यानं स्वच्छ धुवून पण घेतो, पण त्याचबरोबर आपल्याला पाण्यामध्ये गोमूत्र टाकून पंचामृत टाकून सगळे देव आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अशी आज उद्याची आपल्याला देवांची पूजा करायची आहे. अमावस्या दिवशी पण आपण अशी पूजा करतो, पण उद्या पण आपल्याला ही अशी पूजा करायची आहे. आणि नंतर पूजा झाल्यानंतर आता विषय आहे आपल्या सेवाचा. तर काय काय सेवा करायच्या आहेत पूजा झाल्यानंतर, तर सेवा नंतर करायच्या आहेत आपल्याला. त्याआधी आपलं जे स्वयंपाकघर आहे बघा, किचन रूम स्वयंपाकघर जे आहे, तर तिथं सुरुवातीला आपल्या किचन वट्यावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. जिथं आपला धा धनधान्याचा साठा आहे तिथं आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायची आहे. आणि अन्नपूर्णा माताचा आप आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा माताचा हा वास असतो, तर तो वास कायम टिकून राहावा, अन्नपूर्णा मातेचा आपल्यावर आशीर्वाद कायम टिकून राहावा, त्यासाठीही आपल्याला स्वयंपाकघरात आपली जी आपला जो गॅस असतो तर त्याची आपल्याला त्या स्वच्छ धुवून पुसून त्याच्या त्याचे पण आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून तुपाचा दिवा लावून ओवाळून घेऊन त्या दिवशी पण आपल्याला किचन ओट्याची, गॅसची म्हणा, जे काही आपण स्वयंपाकाला वापरतो त्याची पूजा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. तर असं स्वयंपाकघरात पण आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचा पण आपल्याला आशीर्वाद लाभलाच पाहिजे. तर या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो, ज्या काही आपण पूजापाठ करतो, तर त्या कायमस्वरूपी आपल्यासोबत राहणार आहेत. तर त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी अनेक पूजापाठ करण्यासोबतच आपल्याला हीही तीन वेळेस असो, अकरा वेळेस असो, सोळा वेळेस असो, या दिवशी आपल्याला महालक्ष्मी अष्टकम स्तोत्रचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामचं पण पठण करायचं आहे. बघा, ज्यांना कोणाला पठण करायला जमत नसेल तर त्यांनी यूट्यूबला पण लाईव्ह लावून दिल्यास, ऐकलं श्रवण केल्यास पण जमतं. तर त्याचबरोबर आपल्याला दुसऱ्याही सेवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण पण आपल्याला करायचंच आहे. बघा, विष्णूची आपण जर पूजा केली तर त्याचबरोबर लक्ष्मी माताची सदैव आपली कृपा राहणार, कारण विष्णू देव जिथं जिथं आहे तिथं आपली माता लक्ष्मी पण असतेच. तर त्याचसोबतच आपल्याला उद्या कुंकुम अर्चनसुद्धा करायचं आहे. तर बघा, आपलं जे शी श्रीयंत्र आहे, जे काही आपण म्हणा कुलदैवत देवीवर याच्यावर आपल्याला त्या दिवशी कुंकू अर्चन करायचं आहे. अशा बऱ्याच सेवा आहेत की ज्या आपल्याला ह्या दिवशी करायच्या आहेत. तर याचसोबत आपल्याला जमलंच तर उद्या आपण सत्यनारायणही घालू शकतो. बघा, ज्या कोणाताईंना उद्या सत्यनारायण घालायला जमत असेल तर त्यांनी उद्या सत्यनारायणही घालू शकतात. आणि माता लक्ष्मीसाठी आपण श्रीसुक्ताचं पठण पण करू शकतो या दिवशी. आणि आणखीन बऱ्याच सेवा आहेत की ज्या आपण या दिवशी करायच्या आहेत. तर यापैकी कोणती सेवा तुम्हाला जर करणं झालं तर आपण करायची. तर त्याचबरोबर आपली गुरूंची सुद्धा सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर बघा, गुरूंची सेवा आपल्याला याचबरोबर आपल्याला स्वामी महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला एक ते एकवीस अध्यायाचं पठण पण त्या दिवशी करायचं आहे. तर अशा अनेक सेवा आपल्याला उद्या करायच्या आहेत. तर यापैकी ज्या काही सेवा तुम्हाला करणं होतं तर त्या नक्की सर्वांनी करा. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल.